एका नगरात एक भामटा ज्योतिषी दररोज एका रस्त्याच्या कडेला बसून लोकांचे भविष्य सांगत असायचा. दररोज तो समोर जन्मकुंडल्या घेऊन एक महान ज्योतिषी आणि हस्तरेखा तज्ज्ञ असल्याचे लोकांसमोर सांगत असायचा. लोकही त्याला आपले भविष्य विचारत. मग तो त्यांचे भविष्य सांगून त्यांना खुश करीत असायचा. अशा प्रकारे त्याने अमाप धनदौलत कमावली. एके दिवशी तो लोकांचे भविष्य सांगण्यात गुंतला असताना एक व्यक्ती त्याच्याकडे पळत पळत येतो आणि म्हणतो की तुमच्या घरामध्ये चोरी झाली आहे. त्यावर तो आपल्या घराकडे जात असताना मध्येच त्याला एक व्यक्ती अडवतो आणि अशा प्रकारे धावण्याचे कारण विचारतो. यावर तो ज्योतिषी स्वतःच्या घरी चोरी झाल्याचे सांगतो. यावर तो व्यक्ती म्हणतो, ही गोष्ट अतिशय आश्चर्यकारक आहे की जो व्यक्ती दुसऱ्या लोकांचे दुर्भाग्य ओळखतो त्याला स्वतःच्या दुर्भाग्याबद्दल माहिती नाही. यावर तो ज्योतिषी शर्मेने मान खाली घालतो. आपला घमंडी भामटेपणा लोकांसमोर व्यक्त करीत असतो. तात्पर्य, ज्योतिष भविष्य सांगणाऱ्यांवर कधीही विश्वास ठेवू नये. मित्रांनो, अशाच मराठी नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.